नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 17 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर 31-24 असा 7 गुणांनी विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून भवानी राजपूत 11 रेड पॉईंट, सुमित सांगवान 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून मोहम्मद रेझा शादलू 4 टॅकल पॉईंट, विशाल ताटे 6 रेड पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये भवानी राजपूत हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच सुमित हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाने बेंगलोर बुल्स संघावर 35-26 असा 9 गुणांनी विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अर्जुन देशवाल 17 रेड पॉईंट, अंकुश राठी 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून अरुणनाथ बाबू 5 टॅकल पॉईंट, अजिंक्य पवार 6 रेड आणि 1 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाही. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये अर्जुन देशवाल हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अंकुश राठी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.